नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातनं काय शिकावं हे शिकवणारं Shivtantra नावाचं जे पुस्तक आहे, तर त्या पुस्तकावरती आधारित ही आपण सिरीज चालू केलेली आहे Shivtantra. त्याचा हा पहिला भाग आहे आणि आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची आरती आणि त्याचा अर्थ बघणार आहोत. आता प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात किंवा आता अनेक लग्नांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होते. आता तीच आरती नक्की काय आहे, त्या आरतीचा अर्थ नक्की काय आहे तो आपण समजून घेणार आहोत. कारण अनेक लोक ती आरती म्हणतात, पण बऱ्याच जणांना त्या आरतीचा अर्थ समजत नाही किंवा काही लोकांचे शब्दोच्चार जे आहेत ते त्याच्यामध्ये चुकीचे होतात किंवा त्यांना चुकीचा अर्थ ते लोक घेतात. त्याच्यामुळे आपण समजून घेऊया ही छत्रपती शिवाजी महाराजांची आरती आणि तिचा अर्थ. तर त्या आरतीची सुरुवात होते जयदेव जयदेव जय जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जयदेव जयदेव जय जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जयदेव जयदेव जय जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तुझ सज्जना तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, नित विनीत मी शिवबा शिवारी. जयदेव जयदेव जय जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. तर अशा पद्धतीची ही आरती आहे. तीन चरणाची आहे, तीन कडव्याची आहे आणि एक ध्रुवपद आहे. आणि अत्यंत सोप्या पद्धतीनं ती सगळ्यांना समजेल अशा पद्धतीनं लिहिलेली आहे. आता याचा अर्थ काय, तर जयदेव जयदेव जय जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. आता या दोन ओळींचा अर्थ पहिल्यांदा समजून घेऊ. तर हे शिवराया, तुम्ही आमचे आराध्य दैवत आहात. आणि आपल्याकडे दैवत म्हटल्यानंतर आपल्याकडे एक म्हण आहे बघा की आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, किंवा माता पिता हेच खरे दैवत. म्हणजे त्याप्रमाणे म्हणजे आई वडिलांप्रमाणेच तू सुद्धा आमचं दैवत आहेस. आणि म्हणूनच जयदेव जयदेव जय जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. आता तुझ्या दारी आम्ही आरती गायला आलेलो आहोत. आता हे लक्षात घ्या की आपण नेहमी आपल्या आई वडिलांच्याकडे असतो, आई वडिलांच्या घरी असतो, आई वडिलांच्या दारात असतो. ते आपल्या दारात कधीही नसतात. तुम्ही कितीही गाडी बंगला काही घ्या तरी सुद्धा ते तुमच्या दारात नाहीत, तुम्ही त्यांच्या दारात आहात. आणि हेच छत्रपतींच्या बाबतीमध्ये सुद्धा की आम्ही तुमच्या दारी आलेलो आहोत तुमची आरती गायला. तर अशा पद्धती म्हणजे आपण त्यांना छत्रपतींना आपल्या आई वडिलांच्या जागी मानतो, त्यांच्याप्रमाणे त्यांना मानतो आणि त्यांना आपण आपले आदर्श मानतो. आता हे पहिलं ध्रुवपद लक्षात ठेवा की जयदेव जयदेव जय जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. ती आरती कशाची आहे आणि ती का करायची, तर ती आरती आहे छत्रपतींच्या गुणांची. आणि गुण काय आहेत ते पुढच्या एका चरणामध्ये सांगितलेलं आहे. शिवशंकराचा तू अवतार, म्हणजे तू भगवान शिवशंकरांचा अवतार आहेस. आता आपण एखाद्या माणसाला म्हणतो की अरे तू तो देव माणूस आहे किंवा तो एक अवतारी पुरुष आहे किंवा तो अगदी देवासारखा आहे असं आपण म्हणतो.
याचा अर्थ काय असतो? याचा अर्थ की त्या माणसामध्ये काहीतरी चांगले गुण आहेत. आणि या ठिकाणी शिवशंकराचा तू अवतार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये भगवान शिवशंकराचे गुण आहेत. आता गुण कोणते होते? तर शिव जे आहेत ते दुष्ट प्रवृत्तीचा आणि अन्यायाचा संहार करणारे मानले जातात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अत्याचारी आणि अन्यायी सत्तांचा आणि दुष्टांचा संहार केलेला आहे, त्यांचा निपात केलेला आहे. त्यानंतर दुसरं साम्य आहे ते म्हणजे साधेपणा आणि वैराग्य. म्हणजे भगवान शिवशंकर हे हिमालयासारख्या दुर्गम ठिकाणी राहतात, अत्यंत साधेपणानं राहतात आणि त्यांना वैराग्याचा देव मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा अत्यंत साधेपणाने ते राहायचे, सह्याद्रीमध्ये राहायचे आणि ते कुठलाही स्वतः ऐशोआराम न घेता सगळी ऊर्जा आपल्या प्रजेच्या कल्याणासाठी वापरत होते आणि त्यामुळे हे सुद्धा यांच्यामध्ये साम्य आहे. त्याचबरोबर ती लोकांची काळजी, प्रजेची काळजी आणि करुणा. भगवान शिवशंकर हे भोलेनाथ म्हणून प्रसिद्ध आहेत आणि ते आपल्या भक्तांसाठी अत्यंत दयाळू आणि करुणामय आहेत. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा रयतेचे राजा आहेत आणि प्रत्येक म्हणजे आपल्या रयतेची ते अगदी मुलासारखी काळजी घेत आहेत, स्त्रियांचा आदर करतायत, शेतकऱ्यांचं त्या हितांचं रक्षण करतायत आणि हे सुद्धा यांच्यामध्ये साम्य आहे. त्याचबरोबर ते भगवान शिव जे आहेत ते त्रिकालदर्शी मानले जातात, म्हणजेच भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे पाहण्याची त्यांची क्षमता आहे. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा त्रिकालदृष्टी होते, कारण शिवाजी महाराजांनी सुद्धा अनेक लढाया ज्या होत्या त्या दूरदृष्टीनं लढलेल्या होत्या आणि अचूक रणनीती त्यांनी आखलेली होती. आणि विशेष बघा की छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस औरंगजेबाला भेटायला आग्र्याला गेले होते त्यावेळेस जाताना जेवढी लोक बरोबर ती होती, येताना सुद्धा तेवढीच लोक माघारी आणलेली होती. म्हणजे छत्रपतींनी किती मोठं प्लॅनिंग, अर्थात या सगळ्या विषयावरती आपण पुढे भविष्य काळात बोलणार आहोत, पण छत्रपतींची ही दूरदृष्टी आपण समजून घेतली पाहिजे. त्याचबरोबर ती त्या काळामध्ये साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी नौदलाची उभारणी ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांनी केली तशी उभारणी कुणीही केलेली नव्हती. त्यामुळे सुद्धा शिवाजी महाराज दूरदृष्टी आणि भगवान शिवशंकरांची पण हे दूरदृष्टी, त्रिकालदृष्टी हे पण साम्य आहे. त्याचबरोबर ती संयम आणि नियंत्रण. भगवान शिवशंकरांनी विष प्राशन केलं, हलाहल विष त्यांनी प्राशन केलं आणि ते आपल्या कंठामध्ये साठवून ठेवलं आणि जगाचं रक्षण केलेलं होतं. त्याचप्रमाणे संयमाने आणि आत्मनियंत्रणाने छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा संकटावरती मात केलेली होती आणि आपला संयम त्यांनी कधी ढळून दिलेला नव्हता. आग्र्याच्या तुरुंगामध्ये शिवाजीराजे होते, पण किती शांत चित्ताने ते त्यांनी ते सगळं हँडल केलं होतं. किंवा अफजल खानाला भेटायला जायचंय, साक्षात मृत्यू त्या ठिकाणी समोर उभा असताना सुद्धा राजे त्याला भेटायला गेले. इतके शांतपणे सगळं प्लॅन करून, सगळा विचार करून राजे गेले, कारण त्यांच्याकडे धैर्य होतं, त्यांच्याकडे संयम होते. आणि त्या सगळ्या गुणांमुळे शिवाजी महाराज आणि भगवान शिवशंकर यांचे जे गुण आहेत ते एकमेकांना जुळतात आणि म्हणूनच आपण म्हटलेलं आहे की शिवशंकराचा तू अवतार. त्यानंतर हाती घेऊन भवानी तलवार. आता भवानी तलवार हा विषय आल्यानंतर इतिहासामध्ये अनेक वेगवेगळ्या तलवारी आहेत, त्या तलवारींना वेगवेगळी नावं आहेत.
आणि त्या विषयावरती, भवानी तलवार या विषयावरती मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. पण या ठिकाणी भवानी तलवार याचा अर्थ आपण काय घ्यायचा, तर अशी आख्यायिका सांगितली जाते की भवानी मातेनं छत्रपती शिवाजी महाराजांना ती तलवार दिली, तिला भवानी तलवार म्हणायचं. पण याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ भवानी मातेनं शिवाजी महाराजांना लढण्याची प्रेरणा दिली. तलवार देणं म्हणजे प्रेरणा देणं. आता तुम्ही कधी असं ऐकलंय का की भवानी मातेनं शिवाजी महाराजांना ढाल दिली? नाही ऐकलेलं. कारण ढाल जी आहे ती बचावाचं प्रतीक आहे आणि तलवार जी आहे ती आक्रमणाचं प्रतीक आहे. आणि ही जी माता आहे, ही जी आई आहे, ही जी भवानी माता आहे, ती आपल्या लेकराला, आपल्या मुलाला, आपल्या बाळाला, शिवाजी राजांना सांगते की आता तुला लढायचंय वाईट प्रवृत्तींशी, आता तुला लढायचंय या दुष्ट लोकांशी, आता तुला लढायचंय येणाऱ्या संकटाशी. आणि त्याच्यामुळे त्या मातेनं आपल्या मुलाला हातामध्ये तलवार दिली. याचा अर्थ तिनं प्रेरणा दिली, याचा अर्थ मोटिवेशन केलं. आणि खरी तलवार असाही त्याचा आपण अर्थ घेऊ शकतो, पण या ठिकाणी तो मोटिवेशन, प्रेरणा ही तलवार छत्रपतींना दिली. आशीर्वाद हे सुद्धा एक मोठं शस्त्र आहे, ते शिवरायांना दिलं. आणि त्याच्यामुळे हाती घेऊन भवानी तलवार. आणि अजून एक महत्वाची गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या तलवारीला हात लावला ती तलवार भवानी तलवार बनते. म्हणजे शक्ती जी आहे ती कोणत्या वस्तूमध्ये नसते, शक्ती ही ती वापरणाऱ्या मनगटामध्ये आणि ती वापरणाऱ्या काळजामध्ये असावी लागते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनीच हे आम्हाला शिकवलेलं आहे. आणि त्यामुळे हाती घेऊन भवानी तलवार. बरं, आता जे भवानी मातेचे आशीर्वाद घेतले, भगवान शिवशंकरांचे गुण घेतले, आणि मग माझ्या राजानं काय केलं, तर माझ्या राजानं नर राक्षसांचा संहार केलाय. म्हणजे माणसामधले जे राक्षस होते त्यांना त्यांनी संपवलेलं आहे, की जे लोक रयतेला त्रास देत होते त्यांना संपवले किंवा त्यांचा त्रास संपवलेला आहे. आणि त्यानंतर काय झालं, तर धरणी मातेचा तो केला उद्धार. त्यामुळे धरणी मातेचा उद्धार झालेला आहे असा याचा अर्थ आहे. म्हणजे शिवशंकराचा तो अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नरराक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तो केला उद्धार. तर हे आपल्या लक्षात आलं. त्याच्यानंतर पुढचं कडवं किंवा पुढचं चरण आहे, नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत. आता नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, तर जे अनाथ आहेत, जे गोरगरीब आहेत, तर असे आणि इतर सर्व, म्हणजे नाथ आणि अनाथ या सगळ्यांना तू सामर्थ्य देणार आहे, तू साथ देणार आहे. जो कोणी चांगला वागतो त्या सगळ्यांच्या पाठीशी उभा राहणार आहेस, तू प्रेरणा देणार आहेस. आणि पुढची वाक पुढचं ओळ आहे ती म्हणजे मावळते बळ केले जिवंत. आता याचा अर्थ काय होतो, तर शिवाजी महाराजांनी सुरुवात केली ती मावळातनं. आता याचे दोन अर्थ आहेत बरं का. शिवरायांनी सुरुवात केली मावळामधून आणि मावळमधलं जे बळ होतं ते बळ शिवाजी राजांनी निर्माण केलं आणि जिवंत केलं आणि स्वराज्य निर्माण केलं. हा याचा पहिला अर्थ.
दुसरा अर्थ, मावळणे म्हणजे काय? तर मावळणे म्हणजे संपून जाणे. म्हणजे आपण म्हणतो ना सूर्य मावळला किंवा विचार मावळले किंवा आता आमच्या आशा सगळ्या मावळल्या. एखादा डॉक्टर म्हणतो ना की आता आमच्या हातात काहीच नाही, आमच्या आशा मावळलेल्या आहेत, म्हणजे आमच्या आशा संपलेल्या आहेत. मावळणे याचा अर्थ संपणे किंवा संपत येणे. आता लक्षात घ्या, मावळ ते बळ केले जिवंत, म्हणजे जे बळ मावळत चाललेलं होतं, जे बळ कमी कमी होत चाललेलं होतं, ते बळ छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा जिवंत केलं आणि पुन्हा त्याला कार्यप्रवण बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता पुढची ओळ काय आहे, राजा धीराजा तू होऊनी संत. आता शिवाजी महाराज फक्त राजा होते का? शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे आई वडिलांच्या आशीर्वादानं होतं, त्यांच्या साथीनं होतं, त्यांच्या प्रेरणेनं होतं. पण शिवाजी महाराजांनी स्वतःच्या कर्तृत्वानं ते बनवलेलं होतं आणि स्वतःच्या कर्तृत्वाने ते छत्रपती बनलेले होते आणि म्हणून ते राजा होतेच, पण राजांचेही राजा राजाधिराज ते होते, म्हणून आपण त्यांना राजाधिराज असं म्हणतो. आणि राजाधिराज असून सुद्धा ते एखाद्या संतासारखे, एखाद्या महात्म्यांसारखे त्यांच्यामध्ये गुण होते. आणि म्हणून राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जाणता राजा म्हणजे लोकांची जाणीव असणारा राजा, आणि असा तू छत्रपती आहेस. लोकांची काळजी तुला वाटते, तुला लोकांच्या अडचणी माहिती आहेत, प्रॉब्लेम माहिती आहेत आणि त्या सोडवण्याचा तू प्रयत्न करतो. तू स्वतः छत्रपती आहेस, तू स्वतः राजाधिराजा आहेस, तरी सुद्धा तू एखाद्या योग्यासारखा आहेस. म्हणूनच राजाधिराजा तू होऊन संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. आणि आता शेवटचं कडवं आहे, शेवटचं चरण आहे. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तुझ सज्जना तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, नीत विनीत मी शिवबा शिवारी. आता भक्ती शक्ती आणि युक्तीचा तू उगम आहेस, तू संगम आहेस, तुझ्या ठाई या तीनही शक्ती आहेत, भक्ती शक्ती आणि युक्ती. आणि तू सज्जनांना तारायला आणि दुर्जनांना मारायला आलेला आहेस, हे सुद्धा याच्यातनं लक्षात येतं लगेच. आणि पुढचं आहे ते म्हणजे हे शिवराया तुझं परमपवित्र नाव हे आमच्या संकटाचं निवारण करणार आहे आणि म्हणूनच आम्ही सदैव तुझ्या समोर नतमस्तक आहोत. आता हे शेवटच्या ओळीचा अर्थ आपण समजून घेऊ. नीत विनीत मी शिवबा शिवारी. नीत म्हणजे काय? नीत म्हणजे सतत, विनीत म्हणजे विनम्र, नीत सतत, विनीत म्हणजे विनम्र, म्हणजे नीत विनीत म्हणजे सतत विनम्र. शिवबा शिवार, शिवबा शिवार म्हणजे काय? तर शिवाजी राजांचं स्वराज्य, शिवाजी राजांचं राज्य, शिवाजी राजांचे विचार, शिवाजी राजांचं कार्य, शिवाजी राजांना जे मानणारे आहेत ती सगळी मंडळी, हे सगळं मिळून झालं शिवाजींचं शिवार. आणि त्या शिवाराच्या समोर आम्ही नतमस्तक आहोत. नीत विनीत मी शिवबा शिवारी.
म्हणजे आम्ही कोणाच्याही समोर मान झुकवत नाही, आम्ही कोणाच्याही समोर मान लवत नाही, पण छत्रपतींच्या समोर, आई आणि वडिलांच्या समोर मात्र आम्ही विनम्र राहू, असाही या सगळ्याचा अर्थ आपण घेऊ शकतो. म्हणजे बघा, आता ह्या आरतीमध्ये केवळ तीन कडवी आहेत, एक ध्रुवपद आहे. अत्यंत सोपी अशा पद्धतीची ही आरती आहे. आता याच्यामध्ये पहिलं कडवं जे आहे त्याच्यामध्ये प्रकर्षानं हे जाणवतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण कोणते आहेत. त्यानंतर दुसरं कडवं जे आहे त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांनी काय केलं हे मांडलेलं आहे आणि तिसऱ्या कडव्यामध्ये आपण काय केलं पाहिजे हे मांडलेलं आहे, किंवा मी शिवरायांसमोर नतमस्तक आहे हे मांडलेलं आहे. आता माझ्या सगळ्या शिवभक्तांनो, आपण आपल्या शुभ कार्यामध्ये चांगल्या चांगल्या म्हणजे लग्नामध्ये असेल किंवा घरामध्ये काही कार्य असलं की अत्यंत अश्लील अशा पद्धतीची गाणी लावली जातात, धिंगाणा घातला जातो. अक्षरशः त्या सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी काही हिंदी गाणी लावली जातात आणि काय काय केलं जातं. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही आपल्याकडे जर आरतीनं केली आणि तीही जर आपण छत्रपतींच्या आरतीनं केली तर एक नवीन प्रेरणा मिळेल, एक नवीन पायंडा पडेल. आणि दिवसाची सुरुवात सुद्धा, म्हणजे मी सुद्धा जेव्हा उठतो त्यावेळेस मी ज्यावेळेस ह्या आरतीने सुरुवात करतो किंवा ती आरती मोबाईलवरती किंवा कम्प्युटरवरती लावतो त्यावेळेस जे मनाला समाधान किंवा ताकद मिळते ना, त्या शब्दामध्ये आपण वर्णन करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही आरती समजून घ्या आणि त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला ती म्हणता येईल, ज्या ज्या ठिकाणी ती लावता येईल त्या त्या ठिकाणी तुम्ही लावा. ही तुम्हाला नम्र विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. आता आपण भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.